नमस्कार, priya's lovely life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बाप्पा आता उद्याच येणार आहेत आणि बघा अजून काही डेकोरेशन झालेलं नाही आणि आमचं साधंसुधंच असतं, कारण वेळ नाही ना, सगळे कामात बिझी असतात. मी आजपासून आहे सुट्टीवर, मिस्टरांना आज काही सुट्टी नाही. मी सकाळी त्यांना डबा वगैरे करून दिला, छोटी मोठी कामं आवरली आणि आता लागणारं साहित्य आकाश मला काढून देईल, ते काढणार आहे समया वगैरे सगळं जे काय साहित्य लागतं सजावटीचे सगळे बॉक्स वगैरे काढून ठेवणार आणि आल्यावर संध्याकाळी करायचं. आम्ही एका तासात करून टाकतो सगळे मिळून. आणि आज hartalika आहे, तो उपवास आहे. मला ॲक्च्युली उपवास झेपत नाही आणि हा तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, पण काय माहिती बाप्पा येणार म्हटल्यावर जो उत्साह वगैरे असतो ना अंगामध्ये, त्याच्यामुळे तहान भूक सगळे विसरून जातं आणि मस्त हा उपवास निभावला जातो. तर आता मी पूजेची तयारी करून ठेवली आहे. आता शर्मिला आली आहे, ती सगळं स्वच्छ करेल आणि मग पूजा करणार आहे. ही आमची हॉलमधली खुफिया जागा, याच्यात सगळं साहित्य असतं गणपतीचं. आकाशने मला काढून दिलं आणि मी त्याच्या हाताखाली ना नेहमीसारखंच तर सगळंच साहित्य काढलं, काय लागणार काय नाही, कारण बरंचसं जमा केलेलं आहे वर्षानुवर्षाचं, वेगवेगळं वेगवेगळं, तरी दरवर्षी नवीन काही ना तर काहीतरी आणायचंच. तर ते सगळं काढून पहिलं घेतलं आणि मग म्हटलं समया वगैरे सगळं घासून घ्यायला पाहिजे ना, ते सगळं स्वच्छ करायला पाहिजे. तर आता हीच लगबग चालू आहे. आज दिवस असाच जाणार आहे. बाप्पाच्या स्वागताची तयारी आणि या बॉक्समध्ये ते बाप्पाचे गौरीचे दागिने वगैरे असतात सगळे. तर समया फार जुन्या आहेत माझ्या या सासूबाईंच्या, वर्षानुवर्षाच्या इतक्या छान टिकल्या आहेत ना त्या, आणि वजनदार भारी आहेत. हा बघा सगळा पसारा असाच आहे. फरशी पुसायची होती म्हणून सगळं वर ठेवलेलं आहे सजावटीचं वगैरे साहित्य, कारण आता हे काय संध्याकाळी सगळं व्यवस्थित लागलं जाणार आहे, तोपर्यंत हे असंच राहणार आहे. आज साडी घातली आहे. सण उत्सव असतात तेव्हा आपण मोस्टली आपलं साड्याच घालतो आणि आज तर हरतालिकेची पूजा करायची आहे, त्याच्यामुळे म्हटलं ही साडी घातली, कारण हलकी फुलकी आहे, दिसते बॉर्डरची पण अशी कडक नाही, एकदम सॉफ्ट आहे. म्हणजे वावरायला पण समजा दिवसभर साडीत राहायचं असेल तरी कॅरी करू शकतो. बघू आता मी दिवसभर कॅरी करणार आहे का घरातली कामं आहेत तर चेंज पण करेल नंतर, पण आता पूजेसाठी तरी घातलेली आहे. बरं वाटतं मला असं. आणि काय साधं मंगळसूत्र, साधं कानातलं, मस्त आता पूजा करणार आहे मनोभावे, कारण आता सगळं स्वच्छता झालेली आहे. आता बाकीची छोटी मोठी कामं आहेत आणि शांतपणे पूजा करणार आहे. आणि हे बघा पावसाला सुरुवात झाली, परत पाऊस यायला लागला. यावर्षी बाप्पांच्या स्वागताला पाऊस थांबलाय. पूजेची तयारी मी करून घेतली होती. जशी जमेल तशी पूजा करायची या मताची मी आहे. जे साहित्य उपलब्ध आहे, जेवढी आपल्या घरात जागा आहे त्या पद्धतीने, कारण वेगवेगळ्या आपण जर व्हिडिओ बघितलं तर प्रत्येकजण वेगळं सांगतं, त्याच्यामुळे श्रद्धा महत्त्वाची या मताची मी आहे. तर हे hartalika व्रत जे आहे त्याचा उपवास आज करायचा आणि उद्या गणपतीला फूल वाहून सोडायचं असं असतं. आणि याची गोष्ट अशी सांगतात की पार्वतीने शंकराला प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत केलं होतं. म्हणजे तिचा विवाह विष्णूशी तिच्या वडिलांनी ठरवला होता, पण तिने मनाने शंकरालाच वरलं होतं. आणि शंकर कसला साप गळ्यात धारण करणारा, जनावरांचं कातड, वाघाचं कातड पांघरणारा, भूताखेतांच्या सोबत राहणारा, याच्याशी काय तू लग्न करतेस? विष्णू कसा संपन्न असं. पण जी व्यक्ती आपल्याला आवडते त्यालाच वर म्हणून निवडण्याचा अधिकार स्त्रीला असायला हवा आणि तो त्या काळातही होता, कारण त्यावेळीसुद्धा तिने बंड केलं आपल्या वडिलांच्या विरुद्ध जाऊन आणि ती जंगलात जाऊन तिने तपश्चर्या केली आणि शंकराशीच विवाह तिने केला, शंकराला प्रसन्न करून घेतलं आणि हे व्रत तिने तिच्या सखीबरोबर केलं. आता एक काही जण असं सांगतात की हरिता म्हणजे आपण काय म्हणतो, हरण करून घेऊन जाणारी, म्हणजे सखीच तिला घेऊन गेली जंगलामध्ये आणि दोघींनी मिळून ते शिवलिंगाची स्थापना करून ते व्रत केलं. आणि एका ठिकाणी असा अर्थ सांगितला जातो की हरित म्हणजे जंगल, वन, आणि त्या जंगलात जाऊन त्यांनी जे व्रत केलं मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून पार्वतीने, तर अशी त्याची गोष्ट आहे. पण ह्या गोष्टीतनं आपल्याला काय शिकायला मिळतं की स्त्रीला स्वतःचा जोडीदार निवडण्याचा अधिकार तेव्हाही होता, पण आता काय चाललंय, मनाविरुद्ध तिच्यावर अत्याचार केले जातात. म्हणजे कोणती आपली जी परंपरा आहे जी जुनी ती, आणि आता काय चाललंय बातम्यांमध्ये वाचतोय की काय स्त्रियांवरती अन्याय अत्याचार केले जातात, तिच्या मनाविरुद्ध जाऊन तिची क्रूर विटंबना केली जाते. मग ह्या व्रतवैकल्यातनं आपल्याला हेच शिकायचं आहे आणि यातून हेच जाणून घ्यायचं आहे की स्त्री ही शक्ती आहे, आदिमाता आहे, पार्वती आहे आणि ती आपला संसार उभा करते, आपला संसार चालवते, आपल्या घराला घरपण देते. तर तिचा सन्मान आदर घराघरातनं झाला पाहिजे आणि समाजात पण तिचा झाला पाहिजे, इतरांनी पण तिचा केला पाहिजे. ति तिच्यावरती ज्या पद्धतीने आज काय म्हणतात ना, शारीरिक तिचं शोषण होतं आहे आणि ज्या काही घटना घडत आहेत त्या मनाला अस्वस्थ करतात. चला आता मी काय केलं, मला आज उपवास असल्यामुळे म्हटलं आज फक्त फळं आणि दूध, फलाहार म्हणून म्हटलं आता दूध गरम करून कपभर घ्यावं. तोपर्यंत शेंगदाणे भाजून ठेवले, दाण्याचं कूट करून घेतलं, मटकीला मोड आणण्यासाठी ठेवलं, म्हटलं उद्या मटकीची भाजी करायची आणि म्हटलं आता थोडा आराम करावा, कारण दुपारी मग मिस्टर आल्याच्यानंतर परत सुरूच आहे कामाला. अर्धा पाऊण तासच मी आराम केला, उठले लवकर स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण म्हटलं माझा जरी उपवास असला तरी जेवणारी माणसं आहेतच ना, हे तिघंजणं, म्हणजे माझे दीर पण येणार आहेत आज तर. आणि ह्या खोबरं किसून ठेवायला शर्मिला येणारच आहे, तर तिची पण मदत होईल.
मी कुकर लावून डाळ फोडणी घालून घेतलेलं आहे. भाजी आणि मला सारण करून ठेवायचं आहे उद्यासाठी फक्त.
ऐकलंस काय?
काय
हे बघ काय आणलं दादरवरून गणपतीसाठी.
काय शॉपिंग काय अजून राहिली होती शॉपिंग, संपत नाही. ते रोज येताना काही ना काहीतरी घेऊन येतात बघा. आता त्या दिवशी तर धावपळीत केलेलं. हा करंडा, हा दिवा आणलेला आहे, ग्लास ठेवायचा, आणि हे ताट पण आणलंय. अरे वा, मीना वर्कवालं आहेत. पण असं दरवेळेला काही ना काहीतरी नवीन घेतलं की बरं वाटतं ना. आणि काय आणलं? फुलांची माळा.
फुलांची माळा डेकोरेशनसाठी.
परत फुलांच्या माळा अजून दोन घेऊन आले डेकोरेशनसाठी. ते काय रोज तिकडूनच येतात ना, त्यामुळे रोज काही ना काहीतरी घेऊन येतात. मी त्या दिवशी घाईघाईत गेली होती ना, आहे की नाही.
हम्म.
आता अजून काय आणलंय? अजून काय आणलं? एवढंच आणलं ना आता.
हम्म, एवढंच आणलं आता.
चहा होते, चला आता डेकोरेशनच्या मागे लागूया आपलं.
हो.
चहा घेऊन जेवण तर झालं, आता फक्त सारण करायचं राहिलंय. आता चहा घेऊन हॉलमध्ये जायचं. किचनमधलं ऐंशी टक्के काम झालेलं आहे, फक्त माझं सारण करायचं राहिलंय. मग आता शर्मिला आली की नारळ छोड हे कट करेल बारीक बारीक तुकडे, मग ते मिक्सरमध्ये लावून वगैरे किंवा बारीक करून, कारण ते असं त्या व्हिडिओवर असं खव खवलता तिला पण येत नाही आणि मला तर काही येतं, पण ती विळी पण अशी ढबढब ढबढब झाली. मग ती छोटे छोटे तुकडे करेल याचे, मग मी सारण बनवेल, म्हणजे उद्यासाठी मला ते सगळं रेडी होईल. स्वयंपाक तर करून ठेवला, कारण काय माहिती आहे ह्या लोकांना पण मीच लागते सारखी बघायला, इकडे बघ हे बरं लागले का, आणि आम्हाला एन्जॉय करता येतं ना, मला पण त्याच्यात इंटरेस्ट असतो ना, म्हणून मी लवकर स्वयंपाक करून आता फ्री झाले. आणि मग साडी पण चेंज केली. आता कसं उठायचं, वाकायचं, बसायचं. स्टिकर आहे ना ॲक्च्युली, हा स्टील आहे हां.
हा, स्टिकर आहे.
ओ पूर्ण असं ते नाही आहे, त्याच्यामध्ये काय म्हणतात ना कोयरी वगैरे वाटी वगैरे आहे. आहे माझ्याकडे पण असंच वेगवेगळं, पर गौरीसमोर ठेवायला एक, गणपतीसमोर, देवाजवळ, तामण तर आहे, पण आपल्याला दरवेळेला काहीतरी नवीन घ्यायची हौस. चला, कसारा कसा पडलेला आहे. आता चहा घेऊन अहो होतील फ्रेश आणि मग लागतील कामाला. सगळं काढलंय आता साहित्य.
कॉर्नरवर लावलायस मोबाईल.
बाप्पांच्या स्वागताची तयारी. हे जे क्षण असतात ना खूप छान असतात, मला फार आवडतं. म्हणजे ही जी तयारी करायची, त्यानिमित्ताने आपण सगळी फॅमिली एकत्र येतो, बाप्पांच्या स्वागताची तयारी करतो, काहीतरी डेकोरेशन करतो, जसं जमेल तसं साधं सुधं. त्याला एवढं महत्त्व नाही आहे, कारण आपण काय देखावा करतो. पूर्वी आम्ही खूप करायचो, म्हणजे माझे मिस्टर जेव्हा लालबागला असायचे तेव्हा भारी डेकोरेशन रात्र रात्र जागून व्हायचं. पण आता काय झालं आहे वयोमानानुसार आणि काही छोटी मोठी आजारपणानुसार एवढी ताकद नाही आहे, थकतो लगेच आणि जॉब करून हे सगळं करायचं म्हटलं वेळ जातो. त्याच्यामुळे आम्ही इन्स्टंट जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करतो. एक दोन तासातच होतं आमचं ठरलेलं आहे. आणि पाठीमागे बाबांची फ्रेम आहे, त्याच्यामुळे एवढं काय करावं लागत नाही. आणि बाप्पांना काय माहिती आहे का, भाव भक्ती, त्यांची पूजा अर्चा मनोभावे करणं हेच अभिप्रेत असतं. बाकी काय, त्यांनासुद्धा एका साध्या पाटावर नेऊन बसवलं ना तरीसुद्धा घरातलं वातावरण मंगलमय होतं. आणि त्यांचं तिकडे सुरू होतं तोपर्यंत मी आतमध्ये आले. म्हटलं शर्मिला पण आली होती, माझी पण छोटी मोठी कामं करून घेतली. मला सारण करायचं होतं, तिने नारळ कापून दिला. बाकी तिने उद्याच्या भाजीची तयारी वगैरे करून ठेवली. बा आणि आज मला भाजी करायची कांद्याच्या पातीची, तर ती पण तिने कट करून दिली. असं दोघींचं चाललं होतं आतमध्ये कामं. कारण बघा, मी तर एकटीच आहे लेडीज घरामध्ये आणि नेहमीच्या का व्यापात म्हणजे हे सगळं करायचं एकटीने म्हटल्यावर अवघड जातं. आणि ती आहे म्हणून बरं आहे, थोडीशी मी निश्चिंत असते. करावं तर लागतंच आपल्याला, पण कोणाचा तरी हात लागतो आपल्याला मदतीचा. सारण करायला घेतलं, थोडंसं तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडी खसखस नेहमीप्रमाणे, काय साधंसुद्धा आपलं केलं पटापट पटापट. कारण म्हटलं उद्या मग घाई नको म्हणून म्हटलं आज मी ठरवलं की सारण वगैरे सगळं करून ठेवायचं, म्हणजे उद्या लवकर नैवेद्य करायचा. खोबरं थोडंसं परतून घेतलं आणि ड्रायफ्रूट पावडर केली होती मी, काजू बदाम, ती पण टाकली थोडी, म्हणजे कसं अजून जरा भारी लागावं. उद्देश हाच की चव यावी, छान लागावं असंच. आणि आता गूळ टाकला, झालं बाबा सारण एकदाचं तयार. कारण मोदकाशिवाय बाप्पा कसले, आणि विकत काय आणायचे. आणि मी गव्हाचे करणार आहे, आम तांदळाचे मोदक मला नाही जमत, आमच्याकडे करत नाहीत देशावर, गव्हाचेच, त्याच्यामुळे तीच सवय आहे. तर आता वेलची पावडर टाकून ते थोडं थंड केलं आणि थंड झाल्यानंतर म्हटलं आता डब्यात भरून ठेवून द्यायचं. म्हणजे हे काम महत्त्वाचं झालं, हा वेळ वाचला. उद्या उठलं की लगेच पटापट पटापट मोदक करायला मिळतील मला. आणि आता कसं स्वयंपाक तर आता झाला, मला जी फक्त आता भाजी राहिली होती, कारण ती शर्मिलाने कापून दिली नव्हती ना, तर म्हटलं आता ही कांद्याच्या पातीची भाजी करावी, कारण आज जेवायला दीर पण आहेत ना, ते दरवर्षी येतात गणपतीला. तर आता बाकीचं आमचं गणपतीचं सगळं काय म्हणतात ना, डेकोरेशन झालेलं आहे, फक्त लायटिंग राहिलेली आहे, तर ते आकाश आणि भाऊजी करतात. तर आता होऊन जाईल सगळं, सगळे मिळून केलं ना की पटपट होतं. असं आहे की आता मिस्टर आराम करतायत <laughs> असं असतं आमच्याकडे.
अशा प्रकारे साधं सिंपल, काहीच जास्त सामान वगैरे क अडचण नाही करणार. आता उद्या बाकीचं इकडे सगळं फ्रूट्स, नैवेद्य सगळं ठेवायला जागा कलशाला केली आहे. बाकी बॅकग्राऊंडला बाबांचा फोटो असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, काहीच केलं नाही ना, नुसत्या फुलांच्या माळा सोडल्या, थोडं ग्रास टाकलं त्याच्यावरती की झालं. इकडे मंदिराकडे पण अशाच माळा सोडल्यात. आणि हा जो पिलर आहे ह्याच्यावर ही आणलेली वेल लावली आहे. अशा प्रकारे पार पडलेलं आहे सजावटीचं काम. बाप्पाच्या डेकोरेशनचं प्रतिबिंब बाबांचं पुढच्या काचेत दिसते बघा ना, नाईट असल्यामुळे. काय माहिती आहे का, सजावटीला महत्त्व नाही, बाप्पा जिथे विराजमान होतात ना ती जागा सुंदर दिसते. आता बघा ना, इथे जेव्हा मूर्ती येईल ना तेव्हा त्या जागेला खरा अर्थ येईल, तेव्हा ते एक सुंदर दिसणार. बाप्पांच्यामुळे त्याला खरंही शोभा येणार, त्या डेकोरेशनमुळे बाप्पांना शोभा नाही येत. तर बाप्पाची मूर्ती असली की ते काहीही असू दे, अगदी छोट्याशा जागेत जरी त्यांना आणून ठेवलं ना तरी त्यांच्या येण्यामुळे आजूबाजूचा जो परिसर आहे, आजूबाजूची जागा आहे ना, तीच सुंदर होते, पवित्र होते, असं आहे. आता आराम करायचा, सकाळी लवकर उठायचं आहे. किती वाजता जायचं का बाबा बाप्पा आणायला? सगळं आवरूनच जायचं ना, सगळं पहिलं आवरून घेणार, स्वयंपाक नैवेद्य तयार करणार आणि मग आणायला जाणार.
आवरून जाऊया.
पण लवकर तर उठावंच लागणार आहे. आता ह्या लोकं जेवतील, माझा तर काय उपवासच आहे, उद्या सोडायचं आहे. तर आता बाप्पा येतील आमचे उद्या, मग आपण परत तुम्हाला बाप्पा बघायला मिळतील. चला भेटूया पुन्हा असेच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. Bye bye, good night.